न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
येणाऱ्या नगरपरिषद, जिल्हा परिषद, पंचायत समिती तसेच ग्रामपंचायतच्या निवडणुकीपूर्वी पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा बसविण्याच्या परवानगीचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांना द्यावेत, अन्यथा दलित समाज निवडणुकीवर बहिष्कार टाकणार असल्याचा इशारा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळा स्मारक समितीचे अध्यक्ष सुभाष त्रिभुवन यांनी निवेदनाद्वारे दिला आहे. त्यांनी तहसीलदार मिलिंद वाघ यांना तालुका अध्यक्ष सुनील शिरसाट, शहराध्यक्ष विजय पवार, रॉकी लोंढे, सुहास राठोड, बाळासाहेब पवार, बाळासाहेब जपे, नवनाथ गुडेकर, सुभाष गायकवाड, विशाल सुरडकर, मोजेस चक्रनारायण आदींच्या प्रमुख उपस्थितीत निवेदन दिलं आहे. त्यांनी दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की shrirampur शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या रेल्वे स्टेशन समोरील जागेवर गेली पन्नास साठ वर्षांपूर्वी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा बसवावा ही दलित समाजाची गेली अनेक वर्षांपूर्वीची मागणी आहे. ती मागणी पूर्ण करण्यासाठी shrirampur नगरपालिकेने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा बसविण्यासाठी पाच वर्षांपूर्वीच ठराव करून नाशिक त्र्यंबकेश्वर येथील मूर्तिकार यांना तेरा लाख रुपये अदा करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा ब्रॉन्झ धातूचा पूर्णाकृती पुतळा तयार केला आहे. तसेच police प्रशासन, सार्वजनिक बांधकाम खाते तसेच सर्व शासकीय कार्यालयांचे ना हरकत दाखले तसेच वन विभागाचे त्या जागेचे निर्वाणीकरण झाले असल्याबाबतचे नोंद समितीचे अध्यक्ष सुभाष त्रिभुवन यांनी shrirampur नगर परिषदेचे तसेच जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलं आहे. परंतु त्या ठिकाणी वन विभागाचे कारण सांगून जिल्हाधिकारी पुतळा बसविण्यास विनाकारण दुर्लक्ष आणि टाळाटाळ करीत आहेत. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसविण्यासाठी जलद गतीने परवानग्या मिळाल्या. हा दुजाभाव करण्याचे कारण काय? छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा श्रीरामपुरात व्हावा त्याबद्दल आंबेडकरी समाजाचं दुमत असण्याचं काही कारण नाही. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अर्धाकृती पुतळ्याच्या जागेवरच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा बसविण्यासाठी परवानगी मिळत नाही, ही शोकांतिकाच म्हणावी लागेल. म्हणून त्याबद्दल भीम अनुयायांच्या भावना तीव्र झाल्या आहेत. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दलित समाजाची अस्मिता आहे. जर आमच्या अस्मितेला तडा जाणार असेल तर दलित समाज येणाऱ्या निवडणुकीत मतदानावर बहिष्कार टाकून सरकारचा निषेध करेल, असंही यावेळी या निवेदनाद्वारे सांगण्यात आलं आहे. न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.